सध्याची लोकसभेची निवडणूक ही देशाचे भवितव्य घडविणारी आहे. देशाची सुरक्षा, विकास कोण करू शकतो हे ठरविणारी निवडणूक आहे. 60 वर्षानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या रूपाने जनतेच्या अपेक्षा आकांक्षा पूर्ण करणारे सरकार देशात आले आहे. सक्षम भारत घडविण्यासाठी भाजपाला साथ द्या असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. अक्कलकोट येथे बुधवारी सोलापूर लोकसभेचे भाजपा व शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या प्रचारार्थ बस स्थानकासमोरील श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या प्रांगणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विजयी संकल्प सभा घेण्यात आली. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते.
एकीकडे कामं होत आहेत, देश बदलतोय आणि दुसरीकडे केवळ ही निवडणूक विकासाची निवडणूक नाही आहे, ही निवडणूक या देशाच्या अस्मितेची निवडणूक देखील आहे. बंधू भगिनींनो, हा देश राहिला तर आपण राहणार आहोत. आणि आज आपण बघतोय हा देश ज्या स्वाभिमानानं उभा आहे, आज जगाच्या पाठीवर ज्या अभिमानानं हा देश उभा आहे. मी तुम्हाला आठवण करून देतो काय या देशाची अवस्था होती. 2008 साली मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले. मुंबईच्या बॉम्बस्फोटामध्ये आमचे शेकडो लोक किड्या मुंग्यासारखे मारून टाकले. पाकिस्तानी अतिरेक्यांनी घुसून या ठिकाणी आमच्याकडे बर्बादी केली. पण बंधू भगिनींनो, काय केलं तेव्हाच्या सरकारनं? केंद्रात त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं, राज्यात सरकार होतं, खूप सारा काळ तर आमचे सुशील कुमार शिंदे गृहमंत्री देखील होते. काय केलं या सरकारनं? त्या सरकारनं केवळ आणि केवळ पाकिस्तानचा निषेध केला, मग तीव्र शब्दात निषेध केला आणि मग युनायटेड नेशन मध्ये जाऊन भाषण केलं की बघा बघा तो पाकिस्तान आमचा शेजारी देश, तो आमच्याकडे येतो, आमच्याकडे तो बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. म्हणजे कसं झालं, एखाद्या गल्लीमध्ये बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी बापाकडे जायचं आणि म्हणायचं बापू बापू मला बंडूला मारलं, तुम्ही बंडूला रागवा, आणि बापाला येऊन रागवायचं. अरे 125 कोटीच्या देशाची ही लाचारी होती की एक कणखर पंतप्रधान उभा राहून म्हणू शकत नव्हता की माझ्या देशात घुसाल तर तुमच्या देशात मी घुसून त्या ठिकाणी आतंकवाद्यांना मारेल. तर बंधू भगिनींनो, सरकार बदललं, उरीमध्ये आमच्या जवानांना पाकड्यांच्या आतंकवाद्यांनी मारलं, त्या पाकिस्तान माझ्याकरता त्याहीपेक्षा गंभीर काय आहे? या निवडणुकीमध्ये काय आपल्याला विचार करायचा आहे? गंभीर हे आहे, एकीकडे आपल्यावर पाकिस्तान रोज हल्ले करायचा प्रयत्न करतो आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये काँग्रेस काय म्हणतं, आमचं सरकार जर निवडून आलं तर आम्ही काश्मीरमधनं सेना कमी करू, आमचं सरकार जर निवडून आलं तर काश्मीरमधल्या सेनेला जे विशेष अधिकार दिले आहेत ते विशेष अधिकार आम्ही काढून टाकू. काय अधिकार दिले आहे सेनेला? सेनेला विशेष अधिकार एवढेच दिले आहे की हे पाकडे आतंकवादी हे जर आपल्या देशामध्ये शिरले तर त्यांना त्याच ठिकाणी मारून टाकण्याचे अधिकार सेनेला दिले आहे. सेनेला अधिकार दिले आहे पाकिस्तानकडनं पैसे घेऊन आमच्या सेनेवर जे लोक दगडफेक करतात त्यांना जेलमध्ये टाकण्याचे अधिकार सेनेला दिले आहेत. आणि काँग्रेस पार्टी म्हणते की या ठिकाणी ते अधिकार आम्ही काढून टाकू. सुशील कुमार शिंदेना माझा सवाल आहे, सुशील कुमारजी हा काँग्रेसचा जाहीरनामा आहे का जैश ए मोहम्मदचा जाहीरनामा आहे? एकदा आम्हाला समजावून सांगा. अशा प्रकारे जर जाहीरनामा तुम्ही काढत असाल तर या देशामधली जनता तुम्हाला माफ करणार नाही. पण त्याहीपेक्षा भयानक काय सांगतो, या जाहीरनाम्यात त्यांनी सांगितलं आमचं सरकार आलं तर आम्ही कलम 124A रद्द करून टाकू. कलम 124A काय आहे माहितीये? देशद्रोहाचा गुन्हा. एखाद्या व्यक्तीने जर म्हटलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेलं संविधान, हे संविधान मी मानत नाही, हे संविधान मी जाळून टाकेल, तर 124A च्या अंतर्गत 10 वर्षाकरता त्याला जेलमध्ये टाकता येतं. एखाद्याने सांगितलं भारताचा तिरंगा झेंडा मला मान्य नाही, तर 124A च्या अंतर त्याला जेलमध्ये टाकता येतं. माओवादी, नक्षलवादी, आतंकवादी यांच्या विरुद्ध 124A लागतो. आणि काँग्रेस पार्टी 124A वापस घेऊ म्हणते. दिल्लीच्या विद्यापीठामध्ये काही नादान लोकांनी नारे दिले, भारत तेरे तुकडे होगे 50, पाकिस्तान जिंदाबाद. तर त्या ठिकाणी पोलिसांनी 124A लावून त्या लोकांना जेलमध्ये टाकलं. एवढं त्याचं दुःख काँग्रेसला झालं की काँग्रेस म्हणतं की आमचं सरकार आलं, आम्ही 124A वापस घेऊन टाकू. बंधू भगिनींनो, या ठिकाणी 124A वापस घेणं म्हणजे देशद्रोहांना खुली छूट देणं. या देशामध्ये या आणि या देशाच्या विरुद्ध षडयंत्र करा, आम्ही तुमचं स्वागत करू असं सांगण्यासारखं आहे. आणि म्हणून ही निवडणूक एखाद्या डॉक्टर जयसिद्धेश्वरजींची नाही आहे, एखाद्या मुख्यमंत्र्याची नाही आहे, आणि एखादा देवेंद्र फडणवीस राहिला नाही राहिला तरी काही फरक पडत नाही. ही निवडणूक या भारताच्या अस्मितेची आहे. या निवडणुकीमध्ये ज्यावेळी आपण कमळाचं बटन दाबू त्यावेळी एका हातात संविधान आणि दुसऱ्या हातात भारताचा तिरंगा झेंडा.
घेऊन त्या ठिकाणी मोदीजी पुढे जातील. हा भारत राहिला तर आपण राहू. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे या ठिकाणी, चला जोरदार मतदान करा. असं मतदान करा की भारत विरोधी शक्तींना ताकद देणारी काँग्रेस जमानत जप्त करून घरी जाईल, एवढीच विनंती तुम्हाला करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
यावेळी व्यासपीठावर सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख, नगराध्यक्षा शोभा खेडगी, डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, बार्शीचे राजेंद्र मिरगणे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गणेश वानकर, रासपा जिल्हाध्यक्ष सुनील बंडगर, संजय देशमुख, रघुनाथ कुलकर्णी, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, भाजपा जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, आनंद तानवडे, शोभा बनशेट्टी, बाळासाहेब मोरे, सुरेखा होळीकट्टी, महेश शिंडोळे, यशवंत धोंगडे, भीमाशंकर इंगळे आदींची प्रमुख उपस्थिती होते.